कोकणातील एका गावात जंगलाच्या कडेला एक जुने मंदिर होते. हे मंदिर अनेक वर्षांपासून बंद पडलेले होते. गावकरी म्हणायचे की तिथे रात्री चंद्रप्रकाशात एक सावली दिसते, जी जिवंत माणसांना दूर नेते. गावातल्या तरुण मुलांनी कधीही या गोष्टीवर विश्वास ठेवला नव्हता. त्यांच्या मते ही फक्त एक गोष्ट होती, लोकांना घाबरवण्यासाठी. या गोष्टीचा सातत्य पडताळणीसाठी चार मित्र आकाश, रोहित, मयूर आणि विशाल त्या मंदिरात जायचं ठरवलं होते. त्यांनी अमावस्येच्या रात्री मंदिरात जाण्याचा निर्णय घेतला, जेव्हा चंद्रकिरण फक्त झाडांच्या फांद्यांमधून चमकत असत. त्या रात्री संपूर्ण गाव झोपलेलं असताना चार मित्र कंदील आणि टॉर्च घेऊन मंदिराकडे निघाले. वाटेत त्यांनी एकमेकांशी हसत गप्पा मारल्या. भुतांची गोष्ट फक्त लोकांची कल्पना आहे, असं ते म्हणत होते. मंदिराजवळ पोहोचल्यावर त्यांनी पाहिलं की त्याचा दरवाजा अर्धवट उघडलेला होता. आत एक थंडावा जाणवत होता. त्यांनी आपापल्या टॉर्चचा प्रकाश आत टाकला आणि त्या आत शिरले. मंदिराच्या भिंतींवर जुन्या पौराणिक चित्रांवर जळमट होती आणि छतावर वटवाघळं झुलत होती. तेवढ्यात एका खांबामागे काहीतरी हलल्यासारखं वाटलं. विशालने धीराने तिथे पाहिलं, पण काहीच दिसलं नाही. ते परत चालत असतानाच अचानक पाठीमागे एका लांब सावलीचा आकृती त्यांना दिसला. ती सावली नुसती उभी नव्हती, तर मंद हालचाल करत त्यांच्याकडे येत होती. आकाश घाबरून म्हणाला, "आपण परत जाऊया, काहीतरी बरोबर नाही." पण मयूरने थोडा धीर दाखवत सावलीकडे मोठ्याने विचारलं, "तू कोण आहेस? आम्हाला का घाबरवत आहेस?" त्यांच्या प्रश्नाला उत्तर देण्याऐवजी सावलीने जोरात हसल्याचा आवाज केला. ती सावली हळूहळू एका स्त्रीच्या आकृतीत रूपांतरित झाली. तिचे लांब मोकळे केस, भयानक डोळे आणि तिच्या कपाळावर रक्ताचे डाग होते. ती म्हणाली, "माझ्या शांततेत ढवळाढवळ केलीस, त्याची किंमत चुकवावी लागेल." सर्व मित्र घाबरून पळायला लागले. पण मंदिराबाहेर जाण्याचा दरवाजा अचानक बंद झाला. आतून हसण्याचे आणि रडण्याचे विचित्र आवाज येऊ लागले. रोहितने धीराने त्याच्या खिशातला गंगाजल काढलं आणि मंदिराच्या आत फवारलं. आवाज थांबले आणि ती सावली क्षणात नाहीशी झाली. त्या रात्री कसाबसा जीव वाचवून चारही मित्र गावात परत आले. दुसऱ्या दिवशी त्यांनी वारकऱ्यांना मंदिराची भयानक कथा सांगितली. गावकरी म्हणाले की त्या मंदिरात पूर्वी एक महिला आपले प्राण गमावली होती आणि तिच्या आत्म्यास मुक्ती मिळालेली नव्हती. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.